प्रशांत कोरटकरला अटक करण्यात आली आहे. तेलंगणात प्रशांत कोरटकर सापडलाय. इंद्रजित सामंत यांच्या तसंच टीका आणि त्यानंतर अवमान शिवाजी महाराजांचा प्रशांत कोरटकरनं केल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यानंतर संतप्त भावना उसळल्या होत्या आणि प्रशांत कोरटकरच्या अटकेची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती. मात्र प्रशांत कोरटकर हा समोर येत नव्हता. अखेर प्रशांत कोरटकरला अटक करण्यात आली आहे. थेट जाऊयात कोल्हापुरात, आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर सध्या संपर्कात आहेत. रणजित, प्रशांत कोरटकरला तेलंगणातून अटक करण्यात आली आहे, काय अधिक माहिती आहे?
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता काही क्षणापूर्वीच ही बातमी समोर आलेली आहे की गेली 25 दिवस म्हणजे तब्बल एक महिनाभर फरार असलेला प्रशांत कोरटकर आता तेलंगणामध्ये कोल्हापूर पोलिसांना मिळालेला आहे. प्रशांत कोरटकरला गेल्या 25 तारखेला गुन्हा नोंद झाला होता, त्यानंतर तब्बल एक महिना तो फरार झाला होता. आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुद्धा या संदर्भात त्याच्या जामिनासंदर्भात तारीख होती. याच पार्श्वभूमीवर गेली 3 आठवडे कोल्हापूर पोलिसांची 3 पथकं महाराष्ट्रासह अन्य राज्यांमध्ये तर प्रशांत कोरटकरच्या तपासासाठी रवाना झाली होती. मात्र तेलंगणामध्ये आत्ताच काही वेळापूर्वी तो कोल्हापूर पोलिसांच्या हाती लागल्याची बातमी सध्या आहे. अशी माहिती स्वतः इंद्रजित सावंत यांनी सुद्धा दिलेली आहे. सध्या ते मुंबई हायकोर्टाचे वकील आहेत, त्यांच्यासोबत ते बातचीत करतायत आणि इथून पुढची नेमकी भूमिका काय असणार आहे ते इंद्रजित सावंत थोड्याच वेळात येऊन इथं जाहीर करणार आहेत. पण गेली महिनाभर पोलिसांपासून लपून राहिलेला तसंच छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा अवमान करणारा प्रशांत कोरटकर अखेर पोलिसांच्या हातामध्ये लागलेला आहे.
नक्कीच धन्यवाद रणजित आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.